Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा जळगाव कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू अभियानाला तालुकास्तरीय शुभारंभ. स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू ही विशेष मोहीम दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू वाटचाल दृश्यमान शाश्वत स्वच्छतेकडे या अभियानाचा तालुकास्तरीय शुभारंभ ग्रामपंचायत खडगाव, तालुका चोपडा येथील चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णासाहेब चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्याप्रसंगी गटविकास अधिकारी अनिल विसावे, विस्तार अधिकारी पंचायत जितेंद्र पाटील, विस्तार अधिकारी शिक्षण उत्तम चव्हाण, स्वच्छ भारत मिशनचे तालुका समन्वयक जितेंद्र महाजन, सरपंच सौ कविता रवींद्र चव्हाण, उपसरपंच रवींद्र पाटील, सदस्य राजेंद्र पाटील, पोलीस पाटील दत्तात्रय पाटील, रोहिदास कोळी, उज्ज्वल पाटील, राहुल पाटील, रवींद्र चव्हाण, प्रवीण पाटील, अरुण बादिस्कर, मंगल बादी बाविस्कर, बापू बाविस्कर, जितू कोळी, तुषार पाटील, निभा पाटील, प्रशांत महाजन आदी उपस्थित. पुढे बोलताना माननीय आमदार चंद्रकांत सोनवणे म्हणाले, कुटुंब पातळीवरच कचरा वर्गीकरण करून तसे गावातला कचरा वर्गीकरण करून कंपोस्ट पीटमध्ये पुरवल्यास आपल्याला शेतीसाठी उपयुक्त असे सेंद्रिय खत आपल्याला उपलब्ध होईल. तसेच आज शेतात रासायनिक खताचा वापर वाढल्याने आलेल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊन आपलं आरोग्य खराब होत आहे. तरी तालुक्यातील प्रत्येक गावात ही मोहीम राबवून याची यशस्वीपणे अंमलबजावणी करावी, अशा सूचनाही या प्रसंगी त्यांनी दिल्या. अभियानाचे उद्दिष्ट गावाची संपूर्ण स्वच्छता करण्याबरोबरच ग्रामीण भागातील भावना दृश्यमान स्वच्छतेचा अपेक्षित दर्जा मिळवून देणे, ग्रामीण जनतेत स्वच्छतेविषयक वर्तणुकीत बदल घडवून आणणे, सेंद्रिय कचऱ्याचे व्यवस्थापन करून वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच शाश्वत सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणे, घनकचरा व्यवस्थापन सुधारणा व पर्यावरणपूरक उपाययोजना करण्यासाठी कचरा कमी करणे, पुनर्वापर करणे. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक विस्तार अधिकारी शिक्षण उत्तम चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार तालुका समन्वयक जितेंद्र महाजन यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी ग्रामपंचायत अधिकारी मंगेश धनगर, शिपाई बाळू भिल व ग्रामपंचायत सदस्य यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.